वसईतील भाताणे गावातील चित्रकार कौशिक जाधव यांनी सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपळाच्या पानावर डॉक्टर बाबासाहेबांचे चित्र आपल्या कलाकृतीतून रेखाटले आहे. पिंपळाच्या झाडाखाली गौतम बुद्धांना जीवनाचे सार आणि मानवी दुःखाचे खरे ज्ञान प्राप्त झाले. त्यामुळे पिंपळ वृक्ष म्हणजे जीवनाचा बोध देणारा बोधिवृक्ष आहे. त्याच बौद्ध धर्मात तत्वज्ञान अंगीकृत करून बाळासाहेबांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. जसे पिंपळाचे पान कधीच सडत नाही, म्हणजे ते नाश पावत नाही, तसेच बाबासाहेबांचे हे विचार अनंत काळापर्यंत चिरंतर राहतील. म्हणून पिंपळ पानावर पिंपळ पानासारखा झिजून शरीराची जाळी झाले तरी आपल्या विचारांशी एकनिष्ठ व ज्ञानप्रकाश देत राहणारा ज्ञानसूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे त्यांची ही कलाकृती पिंपळाच्या पानावर केल्याचं कौशिक जाधव यांनी सांगितलं. ही कलाकृती करत असताना त्यांना एक तासाचा वेळ लागला असून हे चित्र अत्यंत बारकाईने त्यांनी रेखाटले आहे. त्यासाठी त्यांनी वॉटर कलर या माध्यमातून हे चित्र पूर्ण केलंय.